शृंगार म्हणजे शृंगार रसाचा जर उल्लेख करायचा असेल तर भगवान कृष्ण परमात्म्याचं करावं. क- कोणाचं करावं? कृष्ण परमात्म्याचं. काय रूप होतं त्यांचं, किती सुंदर रूप होतं. कुरळे कुरळे केस, लाल लाल होतं.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस
मदनाचा
पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोप लोपलिया. जेवढं वर्णन करावं तेवढं वर्णन कमी. अहो.